रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचे काल निधन झाले. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जुहू येथील निवासस्थानी धर्मेंद्र यांची प्राणज्योत मालवली. विलेपार्ले येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. धर्मेंद्र यांच्या निधनाने भारतीय सिनेसृष्टीतील एक देखणा, दिलदार आणि बिनधास्त कलाकार हरपल्याची भावना सर्वांच्या मनात आहे. धर्मेंद्र यांचे निधन झाल्यावर राजकीय क्षेत्रातील दिग्गजांनी पोस्ट लिहून त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. नवापूर काँग्रेसकडून स्थानिक विरुद्ध बाहेरचा हा निवडणुकीतील मुद्दा, जाधव नव्हे तर मी उभा आहे, नवापूरचा विकास मीच करेल हा भरत गावित यांचा दावा. पाच नेत्यांच्या पलीकडे नवापूरमध्ये विस्तार न झालेला भारतीय जनता पक्ष. निवडणुकीच्या तोंडावर गुजरात पोलिसांनी नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार विश्वास बोडोगे यांना केलेली अटक आणि तुतारी प्राणपणाने फुंकणारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार अशा विलक्षण वातावरणात नवापूर नगरपालिकेची रणधुमाळी सुरू असून त्यातून नवापूरकर मतदारांची किस राह जाऊ मैं अशी मनोभूमिका तयार होताना दिसत आहे. भाजपाच्या हातात सत्ता दिल्यास आम्ही सर्व मिळून शहादा शहराचा चेहरामोहरा बदलण्यात येईल. शहरांमध्ये पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, रोजगार, आरोग्य, शिक्षण, निवारा या मूलभूत सुविधांची व्यवस्था करणे आवश्यक आहे. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शहरांच्या विकासासाठी 1 लाख कोटीपेक्षा अधिकचा निधी उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्रातील 400 शहरांमध्ये 6.5 कोटी लोक राहत असून त्यांचे जीवनमान उंचावणे हेच सरकारचे ध्येय आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहाद्यातील सभेत बोलताना केले. दरवाजाच्या कडीकोंडा तोडून चोरट्यांनी दोन धाडसी घरफोड्या केल्याची घटना तळोदा येथे घडली. यात सोन्याच्या दागिन्यांसह रोकड असा एकूण 1,21,000चा ऐवज चोरीला गेला आहे. या प्रकरणी चोरट्यांविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जिल्हा नंदुरबारसाठी अधिकृत मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्यात आले आहे. मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्यामागे उद्देश ग्रामपंचायतींच्या सध्या कामकाज, प्रगती व अभियान अंतर्गत साध्य झालेल्या उपक्रमांचे नोंदणीकरण, मूल्यांकन, गुणांकन करणे हा आहे. या अभियानात ग्रामपंचायतीने सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी केले आहे.
केंद्र सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत पंतप्रधान पीक विमा योजनेची व्याप्ती वाढवली आहे. नैसर्गिक संकटाने पिकांचे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी ही योजना सुरू केली होती. यामध्ये आणखी दोन नुकसानाची भरपाई मिळणार असून यापुढे जंगली जनावरांद्वारे पिकांचे झालेले नुकसान आणि अतिवृष्टीने किंवा पुराने झालेली पीकहानी यांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा गैरवापर रोखण्यासाठी जागतिक समझोता आवश्यक आहे. डीपफेक आणि दहशतवादातही AIचा गैरवापर सुरू आहे. याबद्दल चिंता व्यक्त करीत तंत्रज्ञान हे अर्थकेंद्रित नव्हे तर मानवी केंद्रित असायला हवे. यातून जर त्याचा गैरवापर होत असेल तर तो रोखला पाहिजे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. यावेळी त्यांनी भारत फेब्रुवारी 2026मध्ये AI impact शिखर संमेलनाचे आयोजन करेल असे म्हटले. युनेस्कोच्या जागतिक पुस्तक राजधानी, वर्ल्ड बुक कॅपिटल या दर्जासाठी राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या माध्यमातून पुण्याचा अर्ज पाठवण्यात आला आहे. 2027साठीचा सन्मान पुण्याला मिळण्याची आशा आहे, अशी माहिती पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. विदर्भातील विविध विकास कामांबरोबरच तेथील जंगल संपदा राखण्यासाठी व त्याच्या वाढीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमीच आग्रही आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प परिसरातील 800 एकर जागेचा पर्यावरणीय पुनरुज्जीवन प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत आज शपथ घेणार आहेत. भारताचे 53व्या न्यायमूर्तीचा शपथविधी राष्ट्रपती भवनात होणार आहे. सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा कार्यकाळ सुमारे 14 महिन्यांचा असणार आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची नियुक्ती, बदली आणि पदोन्नतीचे नियमन करणाऱ्या कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ न्यायमूर्तींना सरन्यायाधीश म्हणून नियुक्त केले जाते. या परंपरेनुसार न्यायमूर्ती सूर्यकांत भारताचे 53वे सरन्यायाधीश होणार आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत.
नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूलच्या खेळाडूंनी विभागस्तरीय शालेय रग्बी स्पर्धेत घवघवीत यश मिळविले आहे. हे खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धेत 19 वर्षाखालील मुलींच्या गटात नाशिक विभागाचे नेतृत्व करणार आहेत. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्याद्वारा व नंदुरबार जिल्हा रग्बी असोसिएशन नंदुरबार यांच्या विद्यमाने नंदुरबार तालुक्यातील पथराई येथील केडी गावित सैनिकी विद्यालयाच्या मैदानावर विभागीय शालेय रग्बी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत धुळे, नाशिक, जळगाव येथील ग्रामीण व मनपाचे संघ उपस्थित होते. या स्पर्धेत 19 वर्षातील मुलींच्या वयोगटात नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूलच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकाविला. भारतीय डाक विभागाच्या वतीने आदर्श मराठी विद्यामंदिरात पत्रलेखन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत 420 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आदर्श मराठी विद्यामंदिराच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी भदाणे अध्यक्षस्थानी होत्या. याप्रसंगी नंदुरबार डाक निरीक्षक सोनू बोरसे, पोस्ट विभागाचे प्रमुख रमजान तडवी, रोहित भदाणे, रुचिका मराठे, संजय पाटील, भटू गवळी उपस्थित होते. महानगरपालिका निवडणूक मतदार यादीसंबंधी 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती व सूचना दाखल करण्याचे आवाहन. त्यानुसार 20 नोव्हेंबर 2025 रोजी संबंधित महानगरपालिकेच्या ठिकाणी प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत.
त्यातील मतदारांचे नाव https://भटीकुटी झोपटी विट्टाबिट इस्तेत धोबजी महासेक voterlist.in या संकेतस्थळावर पाहता येईल. त्यावर 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत हरकती व सूचना दाखल करता येतील. प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना लेखनिकांकडून होणाऱ्या चुकांसंदर्भात तसेच मतदाराचा चुकून प्रभाग बदलणे, विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागाच्या यादीत नाव नसणे आदींसंदर्भातील हरकती व सूचना महानगरपालिका आयुक्तांकडे दाखल करता येतील, असेही राज्य निवडणूक आयोगाने कळविले आहे. नंदुरबार जिल्हा क्रीडा संकुलात झालेल्या जिल्हास्तरीय मॉन्टेक्स बॉल क्रिकेट स्पर्धेत तळोद्यातील SA mission English medium स्कूलच्या खेळाडूंनी यश मिळवले. भारतातील वैद्यकीय खर्च वाढला आहे, मात्र आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेने देशातील जनतेला आधार दिला आहे. अशातच आता या योजनेत मिळणाऱ्या कव्हरमध्ये वाढ करण्यात आली आहे. याआधी HMG घ योजनेत कुटुंबाला 5 लाखांपर्यंतचा आरोग्य विमा मिळत होता, मात्र आता 10 लाखांपर्यंतचा विमा मिळणार आहे. आता 70 वर्षांवरील प्रत्येक सदस्याला अतिरिक्त 5 लाख रुपयांचा आरोग्य विमा मिळणार आहे. देशातील लाखो लोकांना फायदा होणार आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत आज शपथ घेणार आहेत. भारताच्या 53व्या न्यायमूर्तीचा शपथविधी राष्ट्रपती भवनात होणार आहे. सरन्यायाधीशांच्या शपथ समारंभाबाबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्राझीलसह सात देशांचे मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती उपस्थित राहणार आहेत, ज्यात भूतान, केनिया, मलेशिया, मॉरिशस, नेपाळ आणि श्रीलंकेचे समावेश आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहराभोवती 66 किलोमीटर लांबीच्या परिक्रमा मार्गाला बाह्य रिंग रोड असे राज्य शासनाने हिरवा कंदील दाखविला आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी भूसंपादनासह रस्त्याच्या उभारणीकरिता तब्बल 7922 11 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयामुळे सिंहस्थात येणाऱ्या भाविकांचा प्रवास सुखकर होणार असून नाशिकच्या विकासाला आणि दळणवळणाला मोठी चालना मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या म्हणजेच महापारेषणच्या जनसंपर्क विभागाला पब्लिक रिलेशन्स सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील तीन पारितोषिके जाहीर झाली असून यामध्ये भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय जागृती अभियान हा विशेष पुरस्कार तसेच सर्वोत्कृष्ट सोशल मीडिया अँड PR, सर्वोत्कृष्ट फिल्म पुरस्कार मिळाला आहे. राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार जाहीर झाल्याने महापारेषणचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजीव कुमार यांनी विभागाचे अभिनंदन केले आहे. तळोदा येथील प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन न्यू हायस्कूलमध्ये आयोजित शालेयस्तरीय विज्ञान प्रदर्शनात 53 उपकरणांचे सादरीकरण करण्यात आले. यात विविध उपकरणातून माहिती देण्यात आली. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था असलेल्या बालरंगभूमी परिषदेतर्फे जल्लोष लोककलेचा उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील कलावंतांसाठी दिनांक 27 नोव्हेंबर रोजी लोककला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा नंदुरबार येथील जय संताजी व्यायामशाळेतर्फे निषेध करण्यात आला आहे. नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी रेखाटलेल्या रांगोळीतून मतदानाचा जनजागृतीचा संदेश देण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.